HF ताजी जनलेली गाय रात्री जनली आहे. खाली कालवड. पहिलारू 20-21 लिटर दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची. दुसऱ्या वेताला जनली आहे. दात कडदात करती. रात्री जनलेली. जारबीर व्यवस्थित पडलेला. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय बिगर बाल्याची पिळायला. खाली कालवड झालेली आहे. गाय मोठ्या मापाची, 21-22 लिटर गॅरंटेड पहिलं पिळलेली. खाली वासरी झालेली आहे. गाय मोठ्या मापाची, 21-22 गॅरंटेड पिळलेली. जारबीर व्यवस्थित पडलेला. कुठल्याही प्रकारची खोड नाही. बिगर बाहला. गाय मोठ्या मापाची आहे. राहू दे वासराजवळ, राहू दे, राहू दे. जारबीर व्यवस्थित पडलेला आहे. गाय मोठ्या मापाची, 21-22 लिटर पहिला रोज पिळलेली. खाली क्वालिटीची वासरी आहे. दात कडदात.